हो गया हो गया हो गया. तर नमस्कार मित्रांनो, इथं आपण बाईक केलेली आहे पार्क. आता आपण जाणार आहोत केरळच्या जत्रेमध्ये. तर केरळमध्ये कशी यात्रा असते ते आपण बघू शकता. थोड्याच वेळात आपण तिथं जाणार आहोत. तर हे आहे तिथचे दुकान वगैरे आणि त्याच्यानंतर बघणार आहोत. आज रविवार असल्यामुळे गर्दी जरा जास्तच आहे. आकाशामध्ये लांब लचक आकाश कंदिलांचे तोरण बांधलेले आहे. डेकोरेशन तर खरंच खूप सुंदर दिसत आहे. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत या यात्रेमध्ये सर्व आपल्याला दिसतात. हा समोर काही किल्ला बांधलेला आहे असं वाटतं. आता हे तर आतमध्ये गेल्यावरच आपल्याला कळणार की हे आहे तरी काय. माझी पण उत्सुकता वाढत चाललेली आहे. तर चला मग जाऊया आत. झाडांवर अशी सुंदरशी लाइटिंग लावलेली आहे आणि पूर्ण यात्रेच्या मध्यभागी सुंदरसे असे इंडिया गेट यांनी बनवलेले आहे. खरंच ही एक अप्रतिम कलाकृती आहे. येथे गर्दी खूपच आहे, ते तर आपण बघूच शकता. पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आहे आणि प्रत्येक आपला कॅमेरा काढून एका दिशेने बघत आहे. काय आहे ते नेमके तिकडे, तर चला आपण सुद्धा बघूया. येथे यात्रेची ओपनिंग होणार आहे. ती कशी, तर इथं तीन तोफा फुटणार आहे. हो खरंच तीन तोफा. चला तर तुम्हाला दाखवतो कोणत्या आहेत त्या तीन तोफा. या तीन तोफा एकदम समोर मध्यभागी ठेवलेल्या आहेत. या तीन तोफांमधून तीन तोफगोळे बाहेर निघणार आहेत. पहिला ब्लास्ट एवढा जोरदार झाला की ज्याच्यात सर्वच दचकले. आणि लहान बाळ तर रडायलाच लागले.
हो गया हो गया हो गया.
तर यात्रा चालू झालेली आहे. सुरुवातला आपण जाणार आहे काश्मीरला. हो, फक्त पन्नास रुपयामध्ये काश्मीरला. शंभरला दोन तिकीट घेऊन आम्ही जाणार आहे सरळ काश्मीरला. ते कसे, तर चला दाखवतो तुम्हाला. हे घेतले तिकीट आणि हा आहे आमचा हॉल. गार्डला दिले दोन तिकिटे आणि प्रवेश करणार आहे काश्मीरमध्ये. म्हणजे हे काही खरे काश्मीर नाही, बट तसे वातावरण कृत्रिमरित्या त्यांनी बनवलेले आहे. आत प्रवेश केल्याबरोबर गारगार हवा लाग. आतमध्ये गाणी सुद्धा चालू होते माहोल बनवण्यासाठी. चारी इकडे काश्मीरच्या वेलीचे वातावरण होते. वेली म्हणजे वादिया. आणि मध्यभागी आपल्याला उंच हिमालय पर्वत दिसत आहे. मोसम तर एकदम जम्मू काश्मीर सारखंच बनवलेलं आहे. इथे येऊन तिकीटचे पैसे वसूल झाल्यासारखे वाटते. कुठे भालू आहे, किती कुठं बर्फ आहे, कुठं पहाड आहे, तर कुठं छोटे छोटे बर्फाच्छादित प्रदेशातले झाडं आहेत.
समोरच एका तलावामध्ये सुंदर अशा रंगबिरंगी फिशेस आहेत. इथं जवळच बर्फातील झोपडी सुद्धा बनवलेली आहे. त्याच्या समोर दोन मेंढरांची पिल्लं बांधलेली आहेत. एकदम निसर्गरम्य असे कृत्रिम वातावरण यांनी बनवलेले आहे. मासोळ्यांसोबतच आपल्याला छोटेसे पेंग्विन सुद्धा बघायला मिळते, जे बर्फात आढळते. ते आर्क्टिक महासागरात आढळतात. सध्या ते केरळमध्ये आहेत. तर मित्रांनो, आपण बघू शकता किती सुंदर असे दृश्य जम्मू काश्मीर बनवलेलं आहे. छोटे छोटे मुलं पण इथे खूप एन्जॉय करत आहेत, बघू शकता. तर चला मित्रांनो, बाहेर जाऊया. बाहेर फिरण्याचा सुद्धा वेळ झालेला आहे आणि काश्मीरला बाय बाय करून आपण परत आलेलो आहे केरळमध्ये. येथे बाहेर बरेचसे स्टॉल लागलेले आहेत. तर इथं काय काय फूड आयटम विकायला आलेले आहेत ते आपण बघणार आहोत. मठ्ठा, डोसा, समोसा, ज्यूस, अनेक प्रकारचे अचार इथं विकायला आहेत. तर चला मित्रांनो, समोर फिरायला. हा इथे इंडिया गेट. आजचा व्ह्यू खूप सुंदर आहे मित्रांनो, कारण की दोन्ही नारळाच्या झाडांच्या मधात हा चंद्र आहे. करून घेतो. तर आता आपण जाणार आहोत समोर यात्रेमध्ये फिरायला आणि आमच्या सोबत आहेत आमचे मित्र मंडळी. तर बघू शकता किती मोठा आकाशी पाळणा इकडे. शॉप्स, दुकान सुद्धा आहेत. हो, क्या बात. साऊथच्या मूवी मध्ये जसं दाखवतात आकाशी पाळणा, सेम टू सेम तसाच आहे मित्रांनो. हे बघा, क्या बात. घ्यायला तर खेळणी भरपूर आहेत, पण आपण परत जायच्या वेळेस घेणार आहोत, कारण की आपल्याला अजून जत्रा फिरायची आहे. चारही बाजूंनी हर्ष आणि उल्हासाचे वातावरण आहे, तसेच गरमीचे सुद्धा. म्हणून आम्ही वळलो आईस्क्रीमच्या दुकानाच्या इकडे आणि तेथे वेगवेगळ्या चॉईसमधून आम्ही एक बटरस्कॉच आणि एक व्हनिला आईस्क्रीम घेतली.
चला. बटर स्कॉच कितने का? हाँ, ये कितने का? हाँ, वन पिस्ता, वन बटर.
बाळाला एक घास दिला तर बाळाला तर आईस्क्रीम खूपच आवडली. त्याने परत देण्यास नकार दिला आणि खाऊन खाऊन संपवून टाकली. वरून रडणं पण चालूच. पाळण्यात बसलेल्या मुलांना बाळ खूप गांभीर्याने बघत होते. काय माहीत त्याची पण इच्छा बसायचीच झाली असेल. लहान मुलांचे मोराचे पाळणे खरंच खूप सुंदर आहेत. ओ, ये काय आहे? हे तर ड्रॅगन ट्रेन आहे. खरंच काय? वाव. तर चला बघूया कशी आहे ही ड्रॅगन ट्रेन. हो, खूपच सुंदर आहे. क्या बात आहे, जबरदस्त, एकच नंबर. बॅकग्राऊंडमध्ये पण नारळांच्या झाडांचं किती छान लोकेशन आहे. तर हा आहे मौत का कुवा. याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पार्ट टू व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.